ब्राह्मीभूत परमपूज्य गुरुवर्य अण्णासाहेब म्हस्के यांच्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक 1 एप्रिल रोजी श्री स्वामी समर्थ मानव विकास आध्यात्मिक केंद्र अंबरनाथ येथे सालाबादप्रमाणे धार्मिक कार्यक्रम आयोजित केले होते. मठात सकाळी 8:45 वाजता श्रीमती परमपूज्य अस्मिता म्हस्के यांच्या हस्ते अण्णांच्या पवित्र पादुकांचे पूजन, 10:30 वाजता नैवेद्य आरती, 11 वाजता स्वामी गीतगान व दुपारी 1 ते 3 वाजेपर्यंत महाप्रसादाचे आयोजन केले होते. सदरवेळी मठात मोठ्या प्रमाणात भाविकांनी उपस्थिती लावली होती.
अण्णांजी की जय बोलो. जय जय श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.
जय श्री स्वामी समर्थ.
जय जय श्री स्वामी समर्थ.
जय जय श्री स्वामी समर्थ.
स्वामी ओम, स्वामी ओम, ओम स्वामी ओम.
समर्थ. परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब म्हस्के यांनी सुमारे 30 ते 40 वर्षे आपल्या आयुष्यातले या अंबरनाथ मठासाठी आणि स्वामी सेवेसाठी त्यांनी दिलेले आहेत आणि ह्या त्यांच्या आध्यात्मिक मार्गातल्या प्रगतीनुसारच आजपर्यंत अंबरनाथमध्ये या स्वामी मठामध्ये असंख्य नागरिक, स्वामी भक्त येऊन स्वामींची सेवा करतात, स्वामींचं दर्शन घेतात आणि इतर आध्यात्मिक कार्यामध्ये सुद्धा समाविष्ट होतात. काल दिनांक 31 मार्च प्रकट दिनानिमित्त अंबरनाथ मठामध्ये अतिशय उत्साहात स्वामींचा प्रकट दिन सोहळा हा आम्ही साजरा केला. सकाळपासून जर आमच्या मठामधली रूपरेषा जर तुम्ही जाणून घ्यायचा प्रयत्न केला तर प्रतिदिन जे चालतं त्याचनुसार, परंतु ह्या दिवशी असंख्य स्वामी भक्त समाविष्ट होते. सकाळी 7 वाजता स्वामींचा अभिषेक, 8 वाजता भूपाळी आरती, त्यानंतर शंकराच्या पिंडीवरती अभिषेक आणि 8:30 वाजता सुमारे 200 ते 230 महिलांनी इथे श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं पारायण केलं. त्यानंतर 10:30 वाजता स्वामी महाराजांची आरती, आरतीनंतर मार्गदर्शन आणि स्वामी गीतगान, महाप्रसाद अशी कार्यक्रमाची सकाळपर्यंतची रूपरेषा होती. सुमारे 4,500 ते 5,500 नागरिकांनी, स्वामी सेवकांनी या स्वामी सोहळ्यामध्ये महाप्रसादाचा लाभ घेतला आणि पूर्ण दिवस ह्या मठामध्ये स्वामी दर्शनाचा लाभ स्वामी सेवेकरी घेत होते. सुमारे 10,000च्या वरती हा स्वामी दर्शन घेणाऱ्या भाविकांचा आकडा जर आपण अंदाज एक लावला तर तेवढा आहे, परंतु नक्कीच त्यापेक्षा जास्त स्वामी भक्त प्रकट दिनाच्या दिवशी स्वामींचं दर्शन घेऊन या मठातून गेलेले आहेत. आणि संध्याकाळच्या वेळेला आपण स्वामी गीतगान हा कार्यक्रम पुन्हा योजला होता, त्याला देखील अतिशय प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. आज दिनांक 1 एप्रिल 2025, अण्णांनी जरी देहत्याग केला असेल तरी सूक्ष्म स्वरूपात त्यांचा वास आमच्या सगळ्या स्वामी भक्तांच्या मागे आहे, याची प्रचिती आम्हाला स्वामी आणि अण्णा सतत देत असतात. आणि या आध्यात्मिक मार्गातून एक ऊर्जा आमच्यामध्ये सतत वावरत असते. त्या ऊर्जेच्या माध्यमातून आम्ही दरबारामध्ये सतत कुठल्या ना कुठल्या आध्यात्मिक कार्याचे जे नियोजन करत असतो, यज्ञ, याग, सोहळे हे सतत आमच्या दरबारामध्ये होत असतात. आणि आज देखील अण्णांची पुण्यतिथी या निमित्ताने दरबारामध्ये अण्णांच्या पादुकांचं पाद्यपूजन, स्वामी महाराजांचा अभिषेक आणि नंतर महाप्रसाद अशा या गोष्टी आम्ही राबवल्या. त्या व्यतिरिक्त दरबाराच्या बाहेर जर आपण पाहिलं तर रक्तदान शिबिर आणि आदिवासी लोकांना आपण आदिवासी पाड्यामध्ये अंबरनाथमध्ये प्रतिवर्षी आपण त्यांना अन्नदान देत असतो. त्याच प्रकारे यावर्षी देखील गुरुमाऊली अण्णासाहेब म्हस्के यांच्या पुण्यतिथी निमित्ताने आपण हा कार्यक्रम योजला होता. आतापर्यंत स्वामी आणि अण्णा आम्हाला अशीच सद्बुद्धी देत होते. यापुढे देखील त्यांनी आम्हाला या आध्यात्मिक मार्गाची ही गुढी जी आहे ती अशीच पुढे नेण्याची सद्बुद्धी द्यावी, मी अशी स्वामींचरणी आणि अण्णांचरणी प्रार्थना करते. स्वामी ओम.
या मठाऐवजी अजून किती मठ आहेत महाराष्ट्रात?
अण्णांच्या माध्यमातून सर्वप्रथम अंबरनाथमध्ये हा प्रमुख जसं म्हणू आपण तर हा प्रमुख मठ केंद्र श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्र त्याची स्थापना झाली. त्यानंतर अण्णांनी कोकणामध्ये सुमारे 34 केंद्र सुरू केले आणि आतापर्यंत जर आपण पाहिलं तर 38 केंद्राची स्थापना आपण केलेली आहे. आणि अण्णांच्या माध्यमातून अण्णांनी जी स्वामींची सेवा आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये बिंबवली आहे ती सेवा अद्ययावत या केंद्रामध्ये चालू आहे. कल्याणचा मठ राहिला. परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब म्हस्के यांनी जसं कोकणात केंद्र स्थापन केले त्याचप्रमाणे कल्याणच्या माधवसृष्टी इथे कैवल्यधाम नावाची जी ट्रस्ट आहे तो देखील मठ अण्णांच्या माध्यमातूनच आणि अण्णांच्या मार्गदर्शनाखालीच अद्ययावत कार्यरत आहे. तिथे देखील आपल्या मठामध्ये जी सेवा होते त्याप्रमाणे सेवा होत असते. आपल्या पूर्ण मठामध्ये कुठल्याही सेवेसाठी कुठलंही शुल्क किंवा देणगी कुठलंही आपण पावती पुस्तक न फाडता विनामूल्य अशी अभिषेक सेवा अजूनही राबवत आहोत. यज्ञ विधीमध्ये देखील समाविष्ट होणाऱ्या लोकांना कोणालाही कुठलंही शुल्क आकारण्यात येत नाही.
आणखी एक सांगू इच्छितो, पुण्यामध्ये चिखलीला नवीन मठ स्थापन केला आहे.
कुदळवाडीला. तर अण्णांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना पण आम्ही म्हणजे आध्यात्मिक त्याने याच मठाला सोडणार आहोत. ते आज मी जाहीर करतो.
आपला ह्याच्यात. स्वामी ओम. श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्र अंबरनाथ या केंद्रामध्ये स्वामींच्या प्रकट दिनाचा सोहळा साजरा केला. दिनांक 31 मार्च रोजी. 1 एप्रिल रोजी परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब म्हस्के यांच्या पुण्यतिथीचा सोहळा साजरा केला. हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती स्वामींनी आपल्याला प्रत्येक वेळी पदोपदी दिलेली आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही आजपर्यंत सर्व स्वामी सेवेकरी स्वामींच्या सेवेमध्ये तेवढ्याच तल्लीनतेने स्वामी सेवा करत असतो. अण्णा महाराजांनी जरी देहत्याग केला असला तरी सूक्ष्म स्वरूपात ते आमच्या सगळ्या स्वामी सेवेकरांच्या मागे एक ऊर्जा स्थान म्हणून वावरत असतात आणि त्यांच्याच आधिपत्याखाली आम्ही अजून देखील ही सेवा सुरळीतपणे करू शकतो. ही नक्की स्वामी समर्थ महाराज आणि अण्णा महाराज यांची कृपादृष्टी आमच्यावरती आहे. यांच्यानंतर देहानंतर सूक्ष्म स्वरूपात जरी वावरत असले तरी देखील या मठामध्ये आता आम्ही गुरुमाऊली अस्मिता आई म्हस्के आणि त्यांच्यातून येणारी आम्हाला प्रेरणा, या प्रेरणेअंतर्गतच आम्ही त्यांच्या अनुषंगाने त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही सगळी सेवा राबवत आहोत. आणि ह्या सेवेमध्ये आमच्या मठामध्ये प्रतिदिन होणारी सेवा म्हणजे स्वामी महाराजांचा अभिषेक, भूपाळी आरती, 10:30ची आरती, संध्याकाळी 6:30ची आरती, तसेच दर रविवारी आम्ही बालसंस्कार वर्ग राबवत असतो. बालसंस्कारामध्ये नम्रता ही आम्हाला सतत आणि मयूर हे दोघं जण आम्हाला खूप मदत करत असतात. त्यांनी दिलेलं हे योगदान स्वामी सेवेसाठी हे तेवढंच मोठं आहे असं आम्ही मानतो. आणि ह्या सगळ्या स्वामी सेवेकरांच्या मदतीने, त्यांच्या सहाय्याने आणि गुरुमाऊली अस्मिता आई म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व म्हस्के कुटुंबीय या स्वामी सेवेमध्ये आजही आपलं सर्वस्व वाहून स्वामी सेवा करत आहे. स्वामी ओम.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरु माझा गणगोत.
गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
आपल्या भक्तांना सांगितलं. याचा अर्थ काय की हम गया नहीं जिंदा है, म्हणजे आजही स्वामी महाराज तेवढेच कार्यरत आहेत. आपल्या प्रत्येक तुमच्या आमच्या छोट्या मोठ्या प्रश्नांना किंवा छोट्या मोठ्या समस्यांना ते तेवढेच तटस्थ आपल्या सोबत उभे आहेत. उद्या आपल्या गुरुमाऊली अण्णा महाराजांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम सोहळा साजरा होणार आहे. आणि आता आपल्या ह्या कार्यक्रमानंतर आपण बदलापूरच्या ज्या गायिका आहेत भैरवी, त्यांचा आता स्वामी गीत गानाचा कार्यक्रम होणार आहे. त्यानंतर गुरुमाऊली अण्णा महाराजांच्या पादुकांचा अभिषेक आणि 10:30ची आरती, मार्गदर्शन आणि स्वामी गीत गान असा आपला उद्याचा कार्यक्रम असणार. हा दरबारच्या सेवेचा भाग झाला. दरबाराच्या बाहेर आपण उद्या पुण्यतिथी निमित्त अण्णांजी की जय बोलो, जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ,
जय श्री स्वामी समर्थ,
जय जय श्री स्वामी समर्थ,
जय जय श्री स्वामी समर्थ.
स्वामी ओम, स्वामी ओम, ओम स्वामी ओम.
ग्लास ना.